जे संपूर्ण जगाने केले ते कधी छत्रपती शिवाजी महाराजांनी यांनी केले नाही आणि जे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी केले ते कधी या विश्वात कुणाला जमणार नाही. महाराजांनी नेहमी रयतेचा विचार केला. बाकीच्या महाराजांनी आपले साम्राज्य वाढवण्यावर भर दिला, पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी जनतेला आपले मानून संपूर्ण कार्य जनतेसाठी केले व त्या काळात लोकशाहीची मूलभूत सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या काळातच केली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांना लोकशाहीप्रमाणे जगायला शिकवले असे प्रतिपादन उदयनराजे भोसले यांनी आग्रा येथे आयोजित शिवजयंतीमध्ये केले.
शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांना मी वंदन करतो आणि आज ह्या सुंदर अशा या सोहळ्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, लाडके उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्रजी, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेजी, केंद्रीय राज्यमंत्री एस पी बघेल, वनमंत्री सुधीर भाऊ, प्रधान सचिव खारगेजी, आस्तिक कुमार पांडेजी, त्याचबरोबर नेहमीच पहिल्यापासून ज्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं शिवाजी माझ्या महाराजांकरता, म्हणजे प्रत्येकाने वेचलंच आहे, पण ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाकरता अहोरात्र नेहमीच कष्ट करणारे माझे मित्र विनोद पाटील, प्रवीण तरडे, महेश देसाई आणि उपस्थित सर्व व्यासपीठावरती मान्यवर आणि समोर बसलेले आपण शिवभक्त आणि लोकशाहीतले आपण सर्व राजे, आपल्या सगळ्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाला शोभा आली. वास्तविकरित्या आपण जर पाहिलं, जे सगळ्या जगाने केलं ते शिवाजी महाराजांनी केलं नाही, पण जे शिवाजी महाराजांनी केलं ते जगात कोणाला जमलं नाही. लोकशाहीचा ढाचा जर कोणी रचला असेल, राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा ही संकल्पना महाराजांनी त्या काळात त्यांनी मांडली, ती आचरणात आणली. त्याचबरोबर जगात जर आपण वेगवेगळ्या म्हणजे देशांचे संपूर्ण योद्धे जर पाहिले, ते सर्वजण स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता ते झटले.